नमस्कार, मी प्रज्ञा. पाऊस माझा अतिशय जिवलग आहे. खरं तर वीक पॉईंटच आहे. आनंद देणारा आहे, डोक्यात काव्यपंक्ती जुळवणारा आहे. कामधाम सोडून आनंद लुट लुटत बसावा, त्याच्याबरोबर गात राहावं, थंड हवेच्या ठिकाणी जाऊन त्याला बघत बसावं, इतका पाऊस आवडतो मला. पावसाळा आला की सगळा कंटाळाच निघून जातो. पावसाळ्यात पाऊस जेव्हा मध्येच थांबून निघून जातो आणि वाट बघायला लावतो, तेव्हा अशी काव्यातून मला विनंती करावीशी वाटते आणि त्यासाठीच हे विनंती वजा केलेलं काव्य आहे. नाव आहे काव्याचं विनंतीची माझ्या दखल घेरे. विनंतीची माझ्या दखल घेरे. जवळजवळ एक महिना झाला, जवळजवळ एक महिना झाला तो आला नाही. सारा विरस झाला. धर्तीवर येण्याऐवजी पसारच झाला. आम्हाला उकाड्यात टाकून तो महान झाला. पावसा पावसा सोड रे तुझा तोरा, पावसा पावसा सोड रे तुझा तोरा, तुझ्याशिवाय जीवनाचाच होतोय पोबारा, तुझ्याशिवाय जीवनाचाच होतोय पोबारा. तू आलास की तृप्त होते धरा, तू आलास की तृप्त होते धरा, धबधबे नद्याही वाहतात जरा जरा, धबधबे नद्याही वाहतात जरा जरा. पावसा पावसा ये ना रे आता, राग दूर सोडून दे ना रे आता. काळ्या ढगांच्या छतातून हो पडता, काळ्या ढगांच्या छतातून हो बरसता, कृषीगण थकले रे तुझी वाट बघता बघता, कृषीगण थकले रे तुझी वाट बघता बघता. विनंती माझी पोचली का रे तुझ्यापाशी, विनंती माझी पोचली का तुझ्यापाशी, तुझ्या न न येण्याने जग राहते उपाशी, तुझ्या न येण्याने जग राहते उपाशी. तू आलास तर भोजन तुला तुलाही तुपाशी, तू आलास तर भोजन तुलाही तुपाशी, पिके तरारतील भात गहू आणि कपाशी. पावसा पावसा नियमितपणे ये रे, अवघ्या सृष्टीवर राज्य करून घे रे. साधुसंत मायमाऊलींचे आशीर्वाद रे, साधुसंत मायमाऊलींचे आशीर्वाद घे रे. सुख आणि संपन्नता सर्वत्र येऊ दे रे, सुख आणि संपन्नता सर्वत्र येऊ दे रे. पावसा पावसा लवकर ये, लवकर ये, विनंतीची माझ्या दखल घे रे, दखल घे. धन्यवाद.